नमस्कार, आपण पाहता पाहू शकतात मागं चिकलठाणा आठवडी बाजारमध्ये ते पाणीचे टाकीचे जे काम चालू आहे, दोन वर्षापासून ते पाणीच्या टाकीचं काम थांबलेलं आहे. कुठतरी महानगरपालिकाच्या अधिकाऱ्याचे दुर्लक्ष याच्याकडे आहे. लोकप्रतिनिधी आणि जे न मा- भावी नगरसेवक आहे, कुठतरी या परिसरातील जे अ, पाण्याचा प्रश्न आहे, अ, आत कडक उन्हाळ्यामध्ये कुठंतरी या भागामध्ये पाणी नळाला येत नाही. हिनानगर, सावित्रीनगर, चिकलठाणा परिसरात हजारो लोक राहतात. दोन वर्षापासून अ, पाण्याच्या टाकीचं काम जे चालू होतं, आता कुठंतरी ते थांबलेले दिसत आहे आणि या परिसरामध्ये जे मटेरियल पडलेलं आहे ते तो व्हिडिओमध्ये दिसत आहे. या भागातले जे लोकप्रतिनिधी या यांनी याच्याकडं अ, लक्ष करून हा जे प्रश्न आहे विधानसभेमध्ये, महानगरपालिकेमध्ये अधिकाऱ्याला मिटिंग घेऊन ते प्रश्न सोडवलं पाहिजे, जेणेकरून या भागातील पाणी पाणी टंचाई जे था जे आ, भासत आहे ते अ, कुठंतरी थांबल आणि या भागातला पाण्या पाण्याचा प्रश्न मिटेल.
पाण्याचा प्रश्न मिटेल.
कारण या भागामध्ये हजारो लोक राहतात. या चिकलठाणा परिसरामध्ये चार वाडे, ते चारही वाडाच्या अ, या भागातलं पाणी या पाण्याच्या टाकीवर वर अवलंबून असणार आहे. कारण हे नवीन पाण्याची जागी टाकी जी चालू आहे काम, कुठेतरी लवकर हे काम झाल्यानंतर या भागातील नागरिकाला पाण्याचं अ, पाणी भेटेल आणि या नळाला पाणी भेटेल. कारण आता पंधरा दिवसाला पा अ, पाणी येऊ लागलं. महिलांनी आणि अ, जे या भागातली समाजसेवक लोक आहे त्यांनी वेळोवेळी तक्रार देऊन या भागात पाणीचं टंचाई भा जे दूर होत नाही. महानगरपालिकाचे अधिकारी कुठंतरी याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. बरेच लोकांनी तक्रार केलेले आहे, आंदोलन केलेले आहे, पण महानगरपालिकाला अ, ते काही अ, जुमत नाही. कारण या भागातले जे लोकप्रतिनिधी आहे यांनी कधी महानगरपालिकेला अ, मिटिंगा घेतल्या, अ, तिथं प्रश्न सोडवण्यासाठी आंदोलनं केले.
आंदोलन आंदोलन.
याच्या अगोदर पण अ, खासदार कल्याण काळे साहेबांनी मिटिंग घेतली. आता या फुलंब्री मतदारसंघामध्ये अनुराधा चव्हाण आमदार आलेले आहे, त्यांनी ते कुठंतरी महानगरपालिकाला मिटिंग घेऊन प्रशासनाला हे अ, निदर्शनं आणून द्यायला पाहिजे.
लक्ष घालून.
अनुराधा चव्हाण मॅडमला एवढंच विनंती, हे पाण्याच्या टाकीचं काम थांबलेलं आहे, आपण या याच्याकडे गंभीरतेने लक्ष देऊन पाण्याचा प्रश्न मिटवला पाहिजे. सावित्रीनगर वार्ड क्रमांक स- सदोतीस, चौधरी कॉलनी, हिनानगर, समर्थनगर, बजरंगनगर, कॅमरे चौकपर्यंत हा परिसर मोठा परिसर झालेला आहे आणि आपल्याच लागून सेंद्रा एम I D C उद्योगधंदे अ, मोठे वाढलेले आहे. पण पाण्याचा प्रश्न हा या भागातील गंभीर आहे. आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये मागे जी पाण्याची टाकी आहे, त्याचं काम थांबलेलं आहे. Dainik Shabdmatच्या माध्यमातून हे पोल खोल आम्ही करत आहेत. कुठंतरी सामाजिक कार्यकर्त्यांना हे जाण ठेवून या प्रश्नाकडे गंभीरने लक्ष द्यायला पाहिजे, एवढं सांगतो, थांबतो. धन्यवाद.